नमस्कार, उल्हास प्रभात न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. आदर्श विद्या प्रसारक संस्था अंतर्गत चालणाऱ्या आदर्श विद्या मंदिर, कुळगाव, बदलापूर येथे दहावी आणि बारावी कला, वाणिज्य, विज्ञान या मंडळ परीक्षांमध्ये उज्ज्वल यश मिळवणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा अत्यंत प्रेरणादायी वातावरणात संपन्न झाला. या प्रसंगी मंचावर संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर उदय कोतवाल, उपाध्यक्ष जनार्दन घोरपडे, शालेय समितीचे अध्यक्ष rambhaupatkar, विश्वस्त राजाभाऊ कुलकर्णी, बाविस्कर सर, शेट्टे सर, आदर्श महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर संगीता पांडे, माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक रमेश बुटेरे, इंग्रजी माध्यम विभागाच्या मुख्याध्यापिका खानोरे तसेच सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या सोहळ्याचं विशेष आकर्षण ठरले शिवांजय रमेश सायली बुटेरे यांनी लिहिलेले सन्मानपत्र, ज्याचे प्रभावी वाचन ख्याती देशपांडे मॅडम यांनी केले. सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ, मिठाई आणि सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले. दहावीमध्ये अंबरनाथ तालुक्यात प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या सार्थक जोशी यांनी आपल्या शाळेच्या मनोगतातून आपल्या यशामागील शाळेच्या वाट्याचे कौतुक केले. बारावी वाणिज्य विभागातील गुणवंत विद्यार्थिनी नेत्रा शिंदे हिने विद्यालयाच्या आठवणींना उजाळा दिला.
आता बुटेरे सरांनी खूप उदाहरणं दिली. मला असं वाटतं की शिक्षक 45 मिनटं घेतो, तर ते 45 मिनटं घेतात की काय, पण मी पाठीमागून ओरडत होतो, पण आवरलं त्यांनी. तसे बुटेरे सर आणि पूर्वी मी कार्यक्रमाला आलो की टेम्पररी प्राचार्य बोलायचे, आता परमनंट प्राचार्य संगीता पांडे मॅडम, आणि ज्यांनी आणि पालक आहेत, विद्यार्थी, बालमित्रांनो, खरं तर मी सार्थकच्या घरी गेलो आणि त्याचं कौतुक केलं. तसं मी बाविस्कर सर वर्षानुवर्ष जात होतो. त्या शहरातल्या मुलांना मेरिट मिळाली की आम्ही काय करायचो, पहिलेच पाठवायचो आणि नावं घ्यायचो आणि बोर्ड लावायचे. आता तर बोर्ड गेले, पण मला खूप कौतुक वाटलं आणि अभिमान वाटलं की आमच्या शाळेचा विद्यार्थी आता मेरिट गेली पण जिल्ह्यामध्ये पहिला आला आणि दोन्ही शाळेचे रिझल्ट 100% लागलं. म्हणून मी त्या पालकांचं पण कौतुक करतो, विद्यार्थ्यांचं करतो आणि शिक्षकांचं करतो. पण मला आनंदही वाटला की विद्यार्थ्यांनी संस्थेचं कौतुक केलं.
त्यामुळे मी बोललो, आता आपण पण त्यांना त्यांचं कौतुक करायला हरकत नाही. आता दीपक आणि अनघा यांचा मुलाचं नाव सार्थक, त्यांनी सार्थक करून दाखवलं. तुषार म्हणजे तुषारच आहे. नाही, मला आता सांगितलं की दीपक, पण मी तुषार त्याला पहिल्यापासून ओळखतो. आणि त्यामुळे आमचे मित्र आम्हाला म्हणाला, अरे कोण रे ते सार्थक? आणि